नमस्कार, मी Shubham Gupta, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे. आज माझे आवाहन आहे धुळे जिल्ह्याचे सर्व शिक्षकांना की आपण बारा तारखेपासून धुळे जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने भविष्यवेधी प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. या प्रशिक्षण एस सी आर टी मार्फत घेण्यात येणार आहे. आपण जिल्ह्यांमध्ये मिशन उत्कर्ष असा एक वेगळा उपक्रम सुद्धा सुरू केला आहे. त्या उपक्रमाअंतर्गत आपला उद्देश असा आहे की आपण धुळे जिल्ह्याचे प्रत्येक मुलापर्यंत चांगली पद्धतीने गुणवत्तेपूर्वक शिक्षण आपल्याला घेऊन जायचे आहे, जेणेकरून मुलांना त्यांचे आयुष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने जगण्याची संधी मिळेल. तसेच हा जे उपक्रम प्रशिक्षणाच्या एस सी आर टी मार्फत करण्यात येत आहे, त्या अंतर्गत सर्व शिक्षकांना स्वतःहून कसे शिकवायचे त्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीने खेळामेळ्याच्या वातावरणात त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. माझे आवाहन राहील सर्व शिक्षकांना की हा प्रशिक्षणाची संधी जी त्यांना मिळाली आहे त्यांच्या चांगल्या पद्धतीने त्यांनी पुढाकार घ्यायचे आहे. चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण घेऊन आपले सर्व शिक्षण बंधू भगिनींना सुद्धा या प्रशिक्षणाबद्दल माहिती द्यायची आहे, जेणेकरून धुळे जिल्ह्यांमध्ये एक चांगला शिक्षणाचे वातावरण निर्मिती करता येईल आणि प्रत्येक मुलांपर्यंत आपल्याला एक गुणवत्तेपूर्वक दर्जेदार शिक्षण त्यांना उपलब्ध करून देता येईल. धन्यवाद.